बाप्पाला दुर्वा खूप आवडतात ना? चला तर मग आज दुर्वांविषयी बोलूया आणि छानसा एक दुर्वांचा हार पण बनवूया. आपण बाजारातून जेव्हा अशा दुर्वा आणतो तेव्हा या प्रकारे बांधलेली पेंडी आपल्याला मिळते. पण मग या दुर्वा निवडायला पण लागतात. तर या निवडायची पद्धत म्हणजे या पद्धतीनं टोकावर असलेली तीन पात्या किंवा तीन नसतील तर चार पात्या घ्यायच्या आणि बाकीच्या पात्या खालच्या काढून टाकायच्या. पात्या म्हणजे त्या विशिष्ट प्रकारची जी पानं आहेत या प्रकारच्या पानांना पातं म्हटलं जातं. त्याप्रमाणे ही तीन किंवा चार ठेवायची, अगदीच लहान वाटलं तर पाच पात्या ठेवायच्या आणि बाकीच्या खालच्या पात्या काढून टाकायच्या. आता हे बघा, अशा पात्या जर खराब असतील, अर्धवट असतील किंवा पिकलेली पानं असतील किंवा कदाचित पानच नसतील तर मग अशा दुर्वा घ्यायच्या नाहीत, आपण दुसऱ्या चांगल्या दुर्वा निवडून घ्यायच्या. दुर्वा म्हणजे ह्या गवताचाच प्रकार आहे. काही प्रांतामध्ये याला हरळी म्हणतात किंवा हिरवळ म्हणतात किंवा हरियाली म्हणतात. आणि दुर्वा या अशा नुसत्या जरी टाकल्या आपण बागेमध्ये किंवा मातीमध्ये तरी या रुजून येतात. त्याला पाणी मिळालं की त्या ताज्या तवान्या होत्यात आणि त्याला मुळं धरायला सुरुवात होते. आता या पद्धतीनं निवडून झाल्यानंतर या अशा दुर्वा सगळ्या निवडलेल्या दुर्वा एकत्र करायच्या आणि आपल्याला एकवीस दुर्वांची पेंडी बांधायची आहे, कारण बाप्पाला सगळं एकवीसच्या अंकामध्ये लागतं. तर मग आता एकवीस दुर्वा एकत्र करायच्या. त्या बांधताना जिथे पात्या तिसरी, चौथी किंवा पाचवी पाती सुरू झालेली आहे त्या पॉईंटवर सगळ्या एकत्र करायच्या. एकवीस दुर्वा अशा पद्धतीनं एकत्र झाल्या की कुठल्याही साध्या दोऱ्याने बांधून घ्यायच्या. आम्ही लहानपणी केळीच्या दोऱ्यानं बांधून घ्यायचो, कारण केळीचे दोर कोकणामध्ये भरपूर प्रमाणात मिळतात, असतातच म्हणजे बागेमध्ये. तर त्याप्रमाणे गजऱ्यासाठी वगैरे आम्ही केळीचा दोर वापरायचो. तर या पद्धतीनं पेंडी बांधून तयार झालेली आहे. आता याची खालची टोकं आपल्याला बेडब दिसत आहेत, म्हणून मग अशा पद्धतीनं एक अंतर ठरवायचं, माप ठरवायचं आणि त्याप्रमाणे कापून घ्यायची. याप्रमाणे बांधून घेतलेल्या पेंड्या खूप छान दिसतात. घरात जेवढी माणसं आहेत किंवा येणारी पाहुणे मंडळी आहेत यांचा सगळ्यांचा अंदाज घेऊन तेवढ्या प्रमाणात अशा पेंड्या बनवून ठेवायच्या, म्हणजे सगळ्यांना त्या मिळतात. या पाण्यामध्ये ठेवायच्या आणि ज्या वेळेला आपल्याला बाप्पाला वाहायची आहे त्यावेळेला याचा दोरा काढून टाकायचा आणि नंतर त्याला गंध लावायचं, अक्षता घ्यायच्या थोड्या आणि फुलासहित बाप्पाला वाहायच्या.
त्यामुळेच.
तुम्हाला जर कुंडीमध्ये दुर्वा लावायची असतील, प्रत्येक संकष्टीला वगैरे दुर्वांची पेंडी व्हायची असेल गणपतीला, तर अशा वेळेला तुम्ही बाजारातून आणलेल्या ह्या दुर्वांचा जो आपण काढून टाकलेला भाग आहे हे बागेमध्ये कुंडीत घाला, जेणेकरून त्याला पाणी मिळाल्यानंतर मुळं येतील आणि तुमच्या कुंडीमध्ये दुर्वांची वाढ होईल. तर पुन्हा आता मी एक पेंडी तर माझी पूजेनंतर वाहून झालेली आहे, पण मला दुर्वांचा हार करायचा आहे, त्यामुळे मी पुन्हा एकदा भरपूर दुर्वा निवडून घेतल्या आहेत. आणि आता मगाशी जशी मी पेंडी दाखवली कशी बांधायची ती, त्या पद्धतीनं या अशा पेंड्या बांधून घेणार आहे. एकवीस दुर्वांची एक पेंडी याप्रमाणे पेंड्या बांधून घेणार आहे. पटापट मी ह्या पेंड्या बांधून घेते आणि नंतर तुम्हाला मी हार हार कसा करायचा आहे ते दाखवते. तर आता बघा, मी ह्या सगळ्या पेंड्या बांधून घेतलेल्या आहेत. नुसत्या साध्या दोऱ्यानं ह्या पेंड्या बांधून घेतलेल्या आहेत. या आता पेंड्या भरपूर झाल्या आहेत, पण याच्यामध्ये आता ह्या पेंड्यांचा जेव्हा आपण हार करणार आहोत तर त्याच्यासाठी मी इथे हा लोकरीचा दोरा वापरते आणि दुर्वांचा मॅचिंग रंगच घेतलेला आहे, जेणेकरून छान दिसेल. त्यामुळे इथे मी हिरवा रंग घेतला आहे आणि अगदी मूर्तीचा जेवढी आपल्या साईज आहे त्याप्रमाणे आपल्याला दोरा लहान मोठा घ्यायचा आहे. मी आता इथे एकवीस पेंड्या बांधणार आहे, त्यामुळे मी मूर्तीच्या आकाराप्रमाणे दोरा घेतला आहे आणि इथे मी एक पेंडी बांधून घेते आहे. साधी गाठ मारून मी इथे ही पेंडी बांधून घेतली. आता त्याच्यानंतरच्या ज्या पेंड्या आहेत त्या मात्र आपण जसं फुलांचा हार बनवतो, गजरा बनवतो त्याप्रमाणे मी इथे ही गाठ घेते आहे. त्यासाठी मी खालच्या बाजूने एक वळसा घेतला आहे दोऱ्याचा आणि वरच्या बाजूने एक गाठ घेतली.
मी याच्यापूर्वी फुलांचे गजरे कसे बनवायचे ते सुद्धा दाखवलेलं आहे. त्याचप्रमाणे आता इथे मी गाठ घेते आहे. तर अशा पद्धतीनं हा पांढरा रंगाचा जो दोरा बांधला आहे साधा, तो खाली खेचून घ्यायचा आणि त्याच्यानंतर जिथे मगाशी म्हटल्याप्रमाणे पात्या जिथे सुरू होतात त्या भागावर आपल्याला हिरवा धागा बांधून घ्यायचा आहे. तर या पद्धतीनं एकवीस पेंढ्या आता इथे बांधून घ्यायच्या. दोन पेंढ्यांमध्ये अंतर किती ठेवायचं आहे हे आपल्या मूर्तीच्या आकाराप्रमाणे ठरवायचं. मूर्ती लहान असेल तर पेंढ्या जवळजवळ बांधाव्या लागतील आणि जर मूर्ती खूप मोठी असेल तर तुम्ही थोडंसं अंतर ठेवून पेंढ्या बांधू शकता. म्हणजेच मूर्तीच्या उंचीप्रमाणे या हाराची उंची ठरवायची आणि त्याप्रमाणे पेंढ्या जवळ किंवा थोडं अंतर ठेवून बांधून घ्यायच्या. आता आपल्याला ह्या सगळ्या मी एकवीस बांधलेल्या आहेत पेंढ्या. आमची मूर्ती लहान असल्यामुळे जवळजवळ बांधलेल्या आहेत. तर ह्या एकवीस पेंढ्या बांधलेल्या आहेत. आता हा आपल्याला दोरा पण काढायचा आहे आणि हा हार छान दिसला पाहिजे आणि सुटसुटीत राहिला पण पाहिजे. गणपतीच्या गळ्यामध्ये व्यवस्थित घालता आलं पाहिजे, यासाठी हे आपल्याला देठ काढायचे आहेत. देठ किती ठेवायचे हे पण आपल्याला ठरवता येईल, कमी जास्त प्रमाणात करता येईल. मी इथे साधारण इंचभर अंतर ठेवलेलं आहे, म्हणजे इंचभर देठ ठेवलेले आहेत आणि बाकीचे कापले. आता आपल्याला हा पांढरा धागा आहे तो छान दिसत नाही आहे आणि तात्पुरताच बांधला होता मगाशी, तर आता हा काढून टाकायचा. पेंडी व्यवस्थित वरच्या बाजूने धरायची आणि दोरा खाली खेचून घ्यायचा. काही वेळा तो त्या हिरव्या दोऱ्यामध्ये अड अडकलेला असू शकतो, तर तो काढून घ्यायचा आणि आपल्याला हे सगळ्या पेंड्या नीट करून घ्यायच्या. आता हा हार आपला तयार झालेला आहे. मूर्तीला मागे बांधायला केवढा दोरा लागेल त्याप्रमाणे दोरा ठेवायचा आणि दोराही कापून घ्यायचा. बघा किती छान दिसतोय हार, दिसतोय ना मस्त.
याला तुम्ही ॲडिशनल हवं असेल तर पांढरी फुलं किंवा गुलाबाच्या पाकळ्या असं आपण लावू शकतो. तो सुद्धा हार खूप छान दिसतो. पण आत्ता माझ्याकडे गुलाब नाही आहे, त्यामुळे मी याच्यामध्ये गुलाब वगैरे काही घातलेलं नाही आहे. तुमच्याकडे जर पाच दिवसांचा गणपती असेल, गौरी गणपती असतील किंवा अनंत चतुर्दशीपर्यंत जर तुमच्याकडे गणपती असेल तर एवढ्या दिवसांमध्ये एक दिवस तरी असा दुर्वांचा हार करून बाप्पाला घालायचा. बाप्पा पण छान दिसतो आणि आपला बाप्पा कलांचा अधिपती आहे, त्यामुळे त्याला हे सगळं केलेलं आवडतं. मोदकाचे प्रकार खूप छान छान केलेले आवडतात, असे वेगवेगळे हार केलेले आवडतात, त्याची सजावट केलेली पण त्याला आवडते, आपल्यालाही आवडते. म्हणून तर आपण हे सगळं करतो, फार हौसेनं करत असतो. तर अशाच पद्धतीनं मी तुम्हाला आणखीनही काही हार दाखवेन. गणेशोत्सव म्हटला की पूर्ण दिवस गडबड चालू असते, धावपळ चालू असते, पाहुणे भरपूर असतात, खूप मजा येते. पदार्थांची अगदी रेलचेल असते, रोज गोडाचे पदार्थ असतात, नैवेद्य असतो, त्यामुळे संपूर्ण दिवस आपला भरलेला असतो. तर आता बघा, हा हार करून झाल्यानंतर या काही पेंड्या शिल्लक राहिलेल्या आहेत. तर या पेंड्या आता आपल्याला उद्यासाठी ठेवायच्या आहेत. तर मग अशा वेळेला काय करायचं, ह्या देठ आहेत लांबलचक, ते आपण काढून घ्यायचे, म्हणजे या पद्धतीनं कापून घ्यायचे. आता मात्र इथे आपल्याला हे पाण्यात ठेवायचे आहेत दुर्वा, म्हणून अगदी छोटंसं ठेवायचे नाहीत देठ, साधारण दीड ते दोन इंच देठ ठेवायचे. आणि भांड्यामध्ये पाणी ठेवताना हे देठ अर्धे भिजतील एवढंच पाणी ठेवायचं, भरपूर पाणी ठेवायचं नाही, नाहीतर मग दुर्वांचे देठ असतात ते खराब होतात. हे असं अर्धा देठ भिजेल एवढं पाणी ठेवायचं आणि या पद्धतीनं भांड्यामध्ये भरून आपण ठेवून द्यायचे. अशा पद्धतीनं आपण भांड्यात ठेवलं की ह्या दुर्वा खूप ताज्या राहतात, कारण दुर्वांना पाणी लागलं की त्या खूप ताज्या दिसतात, त्याची पानं खूप तजेलदार राहतात. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल मी दिले तर लाईक शेअर करून चॅनेलला पण सबस्क्राईब करा आणि बाकीचे व्हिडिओसुद्धा बघून घ्या.